डॉक्टर तपासण्यासाठी आले, जरांगेंना हात लावला तितक्यात जरांगेंनी डॉक्टरांचा हात झटकला. जरांगे उपचार घेण्यास वारंवार नकार देत होते, पण एक गोष्ट घडली आणि जरांगेंच्या आरोग्यास धोका असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. जरांगेंच्या नाकातून रक्त आल्याचं तिथे उपस्थित असलेल्या काही लोकांनी सांगितलं. त्यानंतर नाकातून रक्त येणं हे धोकादायक लक्षण असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. त्यामुळे अखेर manoj jarange यांच्यावर उपचार सुरू झाले. ते सुद्धा उपचारासाठी तयार झाले आणि त्यांना सलाईन लावण्यात आलंय.
पडलं नाही पडत, नाही पडत, त्याला नाही, ती पडत नसते.
तर manoj jarange हे पुन्हा उपोषणाला बसलेत. उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि जरांगेंची प्रकृती बिकट होत चालली आहे. त्यांना नीट चालताही येत नाहीये, बोलतानाही त्यांना त्रास होतोय. जरांगे हे खाली पडून आहेत. डॉक्टरांची एक टीम त्यांच्यावर उपचार करते. सलाईन लावून जरांगेंची प्रकृती ठीक करण्याचा प्रयत्न केला जातोय. एकीकडे जरांगेंवर उपचार सुरू झाले आहेत, तर दुसरीकडे मात्र राज्यातील मराठा आंदोलक आक्रमक झाले. manoj jarange यांनी नवी मुंबईमध्ये सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. एकनाथ शिंदे स्वतः जरांगेंच्या स्टेजवर येत मागण्या मान्य करत अध्यादेश काढला होता, पण त्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी यावरून जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. मराठा आंदोलकांनी राज्यात अनेक ठिकाणी बंद पाळला असून आंदोलन देखील सुरू झालंय. त्यामुळे जरांगेंच्या पुन्हा उपोषणामुळे मराठा आंदोलन पुन्हा पेटणार असं दिसतंय. आता सरकार विशेष अधिवेशन कधी घेतंय, त्यात जरांगेंच्या मागण्यांवर अंमलबजावणीचा निर्णय होतो का, की वेगळ्या आरक्षणावर सरकारकडून काही निर्णय घेतला जातो, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगेंची प्रकृती बिकट होणं यामुळे मराठा आंदोलन आता पुन्हा पेटणार असंच दिसतंय आणि मराठा आंदोलकही आक्रमक झालेले आहेत. जरांगेंची प्रकृती आणि एकूणच सरकार घेत असलेला वेळ याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.